बुद्धप्रिय कबीर यांच्या स्मृती दिनानिमित्त भाई सुभाष लोमटे नगरसेवक मिलिंद दाभाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बुद्धप्रिय कबीर मार्ग इथं अभिवादन सभेचं आयोजन ॲडव्होकेट अभय टाकसाळ यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी मान्यवरांनी बुद्धप्रिय कबीर यांच्या स्मृतींना उजाळा देत त्यांना अभिवादन केलंय. आंबेडकरवादी डाव्या परिवर्तनवादी चळवळीचे हाडाचे कार्यकर्ते व दलित अत्याचार विरोधी कृती समितीचे सेक्रेटरी बुद्धप्रिय कबीर यांच्या पाचव्या स्मृतिदिनी नागसेनवन परिसरातील बुद्धप्रिय कबीर मार्गाच्या फलकासमोर अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांच्या प्रतिमेच्या फलकाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यांच्यावरील स्मृती ग्रंथाच्या नवीन आवृत्ती प्रकाशित करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. आभार प्रदर्शन दलित अत्याचार विरोधी कृती समितीचे सेक्रेटरी किशोर म्हस्के यांनी केलाय. यावेळी किरणराज पंडित, प्राध्यापक नामदेव गायसमुद्रे, डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, अमित घनघाव, सतीश साळवे, विशाल सातदिवे, ॲडव्होकेट प्रवीण इंगळे, ॲडव्होकेट अमोल घोबले, गौतम गायकवाड, संतोष सावडेकर, सचिन म्हस्के, ॲडव्होकेट प्रमोद नरवडे, डॉक्टर अविनाश सोनवणे, प्राध्यापक मधुकर काकडे, अजय काकडे, प्राध्यापक प्रकाश प्रधान, मनसूर कासम सय्यद, बाबूराव वाकेकर, अंकुश खोतकर, गौतम खरात यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. साथी सुभाष लोमटे, नगरसेवक मिलिंद दाभाडे, ॲडव्होकेट अभय टाकसाळ, कैलास जगताप, सतीश दवणे, मुकुल निकाळजे यांच्यासह अनेकांनी बुद्धप्रिय यांच्या आठवणींना उजाळा दिलाय.
त्याच्या त्याचं नाव घेताना निस्वार्थी कार्यकर्ता म्हणून ऑटोमॅटिक तोंडातून उद्गार बाहेर पडतो. म्हणजे चळवळीतला असा प्रत्येकाच्या तोंडून ज्याला निस्वार्थ म्हणलं जातं, ज्याचा उल्लेख निस्वार्थ कार्यकर्ता म्हणून ऑटोमॅटिक उद्गार निघतात तोंडातून, असं तो आपल्या शहरातला मला वाटतं एकमेव कार्यकर्ता आहे. आम्ही सगळे लहानचे मोठे सोबत झालो, परंतु आमच्यामध्ये फिजिकली सगळ्यात स्ट्रॉंग तोच होता. आम्ही त्याला म्हणायचो तुला शंभर वर्ष काय व्हायचं नाही, आणि आम आमचे आम्ही त्याला म्हणायचो आमचे किस्से तुझ्या मुलाबाळांना सांगत जा. परंतु आमच्या वाट्याला असं दुर्दैव आलं, आम्ही जेवढे मित्र आहेत, संजय जगताप आहे, मी, आम्ही सगळे खूप सोबत राहायचो, एका ताटात जेवायचो, तर आम्हाला त्याला श्रद्धांजली अभिवादन करण्याची असे कधी विचारही नव्हता आला. परंतु आज त्याला पाच पाच वर्ष कसे गेले हे लक्षात नाही आलं. अभय भाऊ आपण बसलो होतो लेणीला, तेव्हा अभय भाऊचा हा प्रस्ताव होता की आपण त्याचं कुठेतरी नाव देऊ. या भागामध्ये त्याचा खूप वावर होता, विद्यार्थी नेता म्हणून त्यांनी या भागामध्ये वर्षानुवर्ष काम केलं. तर अनेक विद्यार्थी नेते आहेत, परंतु बुद्धप्रियचा विद्यार्थी नेता म्हणूनही निस्वार्थ विद्यार्थी नेता असा उल्लेख प्रत्येक जण करतो या ठिकाणी.
मग आम्ही हा भाग ठरवलं की या भागाला नाव देऊ. आता अभय भाऊनी म्हणाले की महापालिकेत अधिकृत होईल तेव्हा आणखी करू, पण आपण आता हे गृहीत धरा की अधिकृतच आहे. या रोडला बुद्धप्रिय शिवाय दुसरं कोणाचंही नाव इथं आपण प्रशासनाला ठेवू देणार नाही. आणि आता महापालिकेची बॉडी अस्तित्वात जेव्हा केव्हा येईल, आम्ही सभागृहात असो नसो आपल्या विचाराचे लोक तर असतीलच, त्या सगळ्यांना एकत्र करून या रोडचं नाव अधिकृत करून घेऊ आणि महापालिकेच्या खर्चातून या ठिकाणी आपण मोठी भव्य कमान त्यांच्या नावाने या ठिकाणी लावून घेऊ. बुद्धप्रिय कसा काय त्या बिमारीच्या जोखडात सापडला कळायला मार्ग नाही, कारण तो स्पोर्टमॅन होता. आम.
दोन हजार सहा मध्ये डॉक्टर अर्जुन सेन गुप्ता यांनी देशभर फिरून जो एक रिपोर्ट दिला मनमोहन सिंग सरकारला, काय सांगतो तो रिपोर्ट? त्याच्यामधले दोनच आकडे त्याच्याकडे मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो. या देशामधले सत्याहत्तर टक्के लोक, सत्याहत्तर टक्के लोकसंख्या स्वतःवर रोज वीस रुपये सुद्धा खर्च करत करू शकत नाही. आणि दुसरा आकडा अंजन घालणार आहे डोळ्यामध्ये, तेच सत्याहत्तर टक्के लोक देशाच्या जीडीपी मध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन किती तर पासष्ट टक्क्यापेक्षा वर. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ या देशामध्ये जे काबाड कष्ट करणारे लोक आहेत त्यांना त्यांच्या वेतनाची चोरी केली जाते, त्यांना शिक्षण योग्य पद्धतीने दिलं जात नाही, त्यांचे आरोग्य नीट आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाही. म्हणजे माणूस म्हणून जगण्यासाठी जे आवश्यक आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. कारण की घटनेचं एकवीस कलम आम्हाला सांगतं, वकील अभय या ठिकाणी आहेत, एकवीसवा कलम काय सांगतं घटनेचं? Right to life. या राईट टू लाईफची किती आम्ही चर्चा करतो. राईट टू लाईफ मध्ये काय आम्हाला मिळालं पाहिजे? माझ्यासारखा कार्यकर्ता असं म्हणतो की रोजगार, योग्य वेतन, अन्न सुरक्षा, शिक्षण आणि आरोग्य मोफत, आयुष्यभर काम केल्यानंतर म्हातारपण सन्मानानं जगता यावं म्हणून पेन्शन आणि हक्काचं घर, या सात गोष्टी ज्याच्यावरती एक प्रचंड अशा पद्धतीचं एक जनआंदोलन या देशामध्ये उभं राहण्याची गरज आहे. बुद्धप्रियच्या प्रेमापोटी जरी आलेलो असलो तरी मला असं वाटतं की बुद्धप्रिय एका अर्थानं तो आता आपल्यामध्ये जरी नसला तरी तो विचार आहे. आणि तो विचार कुठला आहे?
तो विचार आहे डॉक्टर आंबेडकरांचा आहे, फुल्यांचा आहे, शाहूंचा आहे. तो विचार पुढे जर जायचा असेल तर मला असं वाटतं, माझी सूचना आहे, लगेच आजच निर्णय घेतला पाहिजे असं नाही, परंतु काय आपल्याला नियमितपणे सुरुवात महिन्याला एकदा बसण्याची करा, कुठला तरी एक विषय घ्या, परंतु तो विषय लोकांच्या जगण्याशी असला पाहिजे, ज्वलंत असला पाहिजे. त्या विषयावरती कुणाला तरी नीट अभ्यास कर बाबा आणि मांड, हे सांगता आलं पाहिजे. ते जरी आपण करू याच्या दिवशी आपल्याला करता आलं तरी मला असं वाटतं की नंतर असं वाटलं कुणाला एक महिना फार होतोय, पंधरा दिवसाला बसू, अजून कुणाला वाटलं आठ दिवसाला बसू, पण जागा ठरवा, पण ते केलं पाहिजे जेणेकरून, नाहीतर मग दरवर्षी पंचवीस मार्चला आपलं येणार, हार घालणार, पुन्हा आपापल्या रगाड्यामध्ये जाणार. ते चुकलेलं नाही आपल्याला, परंतु त्या निमित्तानं आपण लोकांचे जे जगण्याचे प्रश्न आहेत त्याच्याबरोबर जरा आपण तादात्म्य पाहूया आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीत जास्त एक व्यापक अशा पद्धतीचं जनआंदोलन कसं उभं करता येऊ शकेल याच्यासाठी प्रयत्न करूया.
बुद्धप्रिय कबीर आपल्यातून जाऊन जवळपास पाच वर्ष होत आहेत. कॅन्सरच्या आजारामुळे त्यांचं ऑपरेशन करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आपल्यातून ते गेले. याचं दुःख अजूनही आपल्याला आहे, कायम राहील. त्यांची कायम स्मरण राहावं म्हणून आपण या नागसेनवन परिसरात या चौकापासून, आंबेडकर लॉ कॉलेजच्या चौकापासून ते जुबली पार्क पर्यंत हा जो रस्ता आहे याला त्यांचं नाव आपण मागच्या वर्षी दिलं. मिलिंदबाईंनी, मिलिंद दाभाडे नगरसेवक यांनी पुढाकार घेतला आणि आपण या मार्गाला त्यांचं नाव दिलं. जेव्हा महानगरपालिका त्यावर शिक्कामोर्तब करेल त्यानंतर त्याचं औपचारिकपणे पुन्हा सर्व प्रशासकीय पूर्तता पूर्तता करून पुन्हा याचं नाव देण्यात येईलच, परंतु जनभावना, लोकभावना लक्षात घेऊन आपण तातडीनं मागच्या वर्षीपासून त्याचं नाव दिलं. या ठिकाणी अगदी शॉर्ट नोटीसवर आपण सगळे या ठिकाणी जमलात.
त्यांना काही वेळेला काय मदत करता येईल ती मदत पण केली. एका व्यक्तीबद्दल त्यांनी बोलले, अं, शेवटी शेवटी जे जाण्याच्या एक तीन चार लॉकडाऊन लागायचं होतं तेव्हा दवणे सर हे माझे मित्र विद्यापीठामध्ये आहेत, त्यांनी एक म्हणजे राजेश रंगरे सरांचं नाव घेतलं, मी मेल्यानंतर मला मदत करणार आहेत का? मला ते थोडंसं जरा अस्वस्थ झालं, <laughs> म्हणजे मी मेल्यानंतर मदत करणार आहेत का असं. सरांकडे गेलो, सर म्हटलं बुद्धप्रिय कबीरला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत. ते सोबत शिकलेले सोबत मित्र, विद्यापीठामध्ये विद्यार्थी संघटनांमध्ये ते सोबत होते. मला वाटतं एक जण सेक्रेटरी होता आणि एक जण अध्यक्ष होतो सुरुवातीला. त्यांनी त्यांना चांगली मदत केली आणि मला नंतर म्हटले माझ्या आयुष्यात मला सर्वात चांगली मदत सरांनी केलेली. त्यांनी चेक कितीचा दिला होता मला नाही माहित. हा एक प्रसंग आहे. ते फारसं कुणाला काही मागत नव्हते. त्यांना एकदा कपाटाची गरज होती. माझ्याकडे आले परीक्षा बघायला, दवणे सर म्हणले कपाट आपल्याला घ्यायचंय. मी, किशोर उघडे आणि एक कोणतरी होता, आम्ही गेलो घ्यायला. आधीच ठरलं होतं असं घ्यायचं, म्हणजे मला असं नाही असं वेगळं घ्यायचं. म्हटलं तुम्हाला जे पसंत पडेल ते घ्या. त्यांनी ते कपाट घेतलं. कपाट घेतल्यानंतर त्यांनी ते म्हणले माझ्या कायमस्वरूपी लक्षात राहील. असा माझा त्यांचा नेहमी संपर्क होता. अं, कौटुंबिक रिलेशन तर होतेच, विद्यार्थी संघटनामध्ये पण होतं. नंतर शेवटी शेवटी त्यांनी मुकुलला बरंच पुढे आणलं. अं, त्यांची अशी इच्छा होती की माझ्या चळवळीत मुकुलनी काम करावं. मुकुलनी बरंच काम केलं, तो करतो पण आहे. त्यांच्या बऱ्याच आठवणी आहेत. आज त्यांना मी या दिवशी माझ्या कुटुंबाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो.
भाऊने सांगितल्याप्रमाणे म्हणजे भाऊन का कबीर आम्ही नंतर म्हणायला लागलो, पण संजय उबाळे आम्ही त्यांना भाऊच म्हणायचो. कॉलेज लाईफला आम्ही जे जगलो नागसेनवनामध्ये, माझ्याजवळ लुना असायची, पण भाऊ माझ्या पाठीमागे बसलेला असायचा. सड असला की मी ते पांढरा मारायचो, म्हणजे तू थांब मी मारतो पांढरा. तर भाऊ अशा कष्टामधून उभा राहिलेला आहे. कोणाकडून कधीच त्यांनी अपेक्षा अजिबात केलेली नाहीये. आणि त्यांचं वैयक्तिक कोणतंच काम नसेल, कोणी आलं हे काम करायचंय आलोच. भाऊजवळ एक लिस्ट असायच्या, जे बंगल्यामध्ये राहायचे, पण एक त्यांनी पत्राची रूप त्याला स्वतःला काढली होती, त्याच्यामध्ये सर्व पुस्तकं असायचे आणि कोणाचं काय काम आहे फाईल सहित नावासहित लिहायचे ते. आज याच्याकडे जायचंय, उद्या त्याच्याकडे जायचंय. म्हणजे कामाची पद्धत आपले पुढारी सगळंच काम करतात त्यांच्या त्याच्या पद्धतीनं, पण हे एक वेगळं नेतृत्व होतं. हे निस्वार्थीपणानं, म्हणजे असं तुमच्याकडून चारणाची अपेक्षा नाही ठेवायची. ते काम म्हटलं की बिलकुल काम झालंच पाहिजे आणि काहीच नाहीये. अधिकरण चालेल नाश्ता करू, मग ते तुम्ही समोसे खाता का वडे खाता का भजे खाता याची काही घेणं नाही. आपलं आपल्या मित्राने म्हटलं किंवा ते अधिकारण म्हणायचे चला हे करा, असं व्यक्तिमत्व आपण जे गमवलंय ते निसर्गाची खेळी झाली ती, तो भाग वेगळा, परंतु त्यांनी त्यांच्या शरीराकडे दुर्लक्ष केलं.
जे आपण जगत असताना शरीराकडे लक्ष देणं गरजेचं असतं, पण त्यांनी तो व्यापातून, त्या घराच्या व्यापातून ते बाहेर निघले, त्याच्यामुळे त्यांच्या शरीराकडे दुर्लक्ष झालं. कधीही जेवणं, कधीही जागरण करणं आणि कधीही उठणं, त्या शरीराला जो रेस्ट पाहिजे होता तो मिळाला नाही.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.